तर नगराध्यक्ष राहुल पंडित यांना सेनेचे अभय, राजीनाम्याच्या नाट्यावर सेनेने पाडला पडदा. रत्नागिरीचे नगराध्यक्ष राहुल पंडित यांनी रत्नागिरीच्या भैरी मंदिरात श्री भैरीबुवाच्या चरणी राजीनामा ठेवला होता. त्यावर जनतेने आणि मीडियाने आवाज उठवल्यानंतर राहुल पंडित यांना सेनेने अभय दिला असल्याचा जिल्हा प्रमुख विलास चाळके यांनी पत्रकार परिषदेत खुलासा केला आहे. प्रथम नागरिक राहुल पंडित यांनी आपल्या पदाचा राजीनामा रत्नागिरीचे कुलदैवत श्रीदेव भैरीबुवाच्या चरणी अर्पण केला होता. यावर सोशल मीडियातून झोड उठवल्यानंतर रत्नागिरी जिल्हा प्रमुख विलास चाळके यांनी पत्रकार परिषद घेऊन या राजीनाम्याला पूर्णविराम दिला आहे. यावेळी रत्नागिरी माजी शहर प्रमुख प्रमोद शेरे आणि सेना शहर प्रमुख बिपिन बंदरकर उपस्थित होते. नेमके या पत्रकार परिषदेत राजीनाम्याच्या नाट्यावर काय म्हणाले ते ऐकूयात त्यांच्या शब्दात.
ज्या नगराध्यक्ष पदाच्या संदर्भामध्ये, नगराध्यक्षाच्या राजीनाम्यासंदर्भात ज्या उलटसुलट बातम्या येत आहेत त्या बाबतीमध्ये पक्षाची भूमिका नेमकी काय ही सांगण्यासाठी मी आज आपल्याला आपल्या सगळ्यांना बोलवले. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कालच्या पेपरला, आजच्या पेपरला त्या संदर्भात अनेक बातम्या येत आहेत. पण याच्यामध्ये एक निश्चितपणे शिवसेनेमध्ये शिवसेना हा पक्ष हा आदेशावर चालतो, त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा राजीनाम्यासंदर्भात अद्याप निर्णय घेतलेला नाही किंवा त्या संदर्भात कुठल्याही प्रकारची चर्चा नाही. त्यांनी जो राजीनामा दिल दिला तर तो त्यांचा वैयक्तिक स्वरूपात राजीनामा, त्यामुळे याच्यावर कोणत्याही प्रकारची चर्चा नाही किंवा याच्या बाबतीत कोणत्याही प्रकारचा निर्णय नाही. तर स्थायी समितीचे सदस्य, उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत सदस्य यांच्या बाबतीमधली यादी आहे ती मला वाटतं एक दोन दिवसात तयार होईल. सत्तावीस तारखेला मला वाटतं निवडणूक आहे ती, त्याच्या आधी विषय क्लिअर होईल आणि बहुधा सव्वीस तारखेलाच तुम्हाला आम्ही सगळी यादी देऊ.
लोकमताने निवडून आलेल्या नगराध्यक्षांच्या राजीनाम्याने एकच खळबळ उडवून दिली. मात्र मतदारांचा झालेला अवमान विकासातून भरून काढणार का असा प्रश्न नाक्या नाक्यावर चर्चेला जात आहे. मात्र तुर्तास सेनेने या नाट्यावर पडदा टाकला आहे.